इथे आळूच आहे पान आहेत बघा लावलेली.
आपण काल की परवा बघितलं होतं ना, आळूचे पानं आहेत ना?
हा, ते मावशीकडे खूप मोठं ते, तिथे पण केळीचं एक हे आलंय.
हां, खूप मोठे आहेत. केळीचे पानं इतके आहेत ना, आळूचे पानं बघितली काल मी मावशीकडे तुझ्या.
खूप मोठे आले ते.
<laughs>
बघा, तिथे पण केळीचं हे आहे. ते बघ, छोटी केळी लागली तिथे.
हम्म. हा, आहे बघ.
इथे पण चायपत्ती भरपूर आहे.
हम्म.
इथे पण, इथे तर बघ किती मोठे आहे गवती चहा. आणि इथे दोडक्याचं बी घातलंय मम्मीने, इथला दोडका होणार दोडका.
दगडावानी जमीन आहे.
आणि हे बघा, हे चाफ्याचं झाड आहे. जे चाफा म्हणजे लग्नात वगैरे नाही का ते सागरला असं पुढे लावलं होतं चाफ्याची माळ अशी, त्याचं झाड आहे.
हम्म, हम्म. अच्छा, ह्यानी बनतं का ते?
हो. आणि हे पडवळचं घातलंय मम्मीने बियाणं.
फणस.
आणि आमचा फणस आहे बघा, मम्मीनी स्वतः लावला होता फणस, त्याच्यावर फणस आलेत बघा. जा तिथे खाली जाऊन दाखव. खूप किती, 3 4 5 6 7 8 फणस आलेत ना.
चार फणस खाली आहेत, बाकीचे वरती आहेत.
वरती 3 आहेत आणि त्याच्यावरती एक आहे.
वरती पाच आहेत.
हो, तिकडे पण 4 4 8 9 फणस आहेत.
वरती पाच आणि खालती चार, नऊ आहेत.
हां. आणि ही माझ्या आजोबांची समाधी इथे,
पाय पड.
म्हणजे माझ्या पप्पांच्या पप्पांची. आणि इथे आमची बोरवेल आहे. आणि हे काजू, काजू.
काजू तर बापरे बाप.
आणि हे सोन्याचं झाड आहे, सोनं देतात ना दसऱ्याला, त्याचं झाड आहे.
हम्म, हम्म. सोनं, हा हा.
आम्हाला विकत आणायला लागतच नाही. ए नाही काढायचं, तोडू नको.
ओरिजिनल सोनं आहे हे तर. हे वरती बघा काय आहे काय.
काय काय नाही, चला. आणि इकडे
इथे काय आहे?
हा आंबा आहे, हा आंबा आहे आणि हा आवळा आहे.
वा,
थांब.
आवळ्याचं झाड.
हा, हे आवळ्याचं झाड आहे. आणि हा बघा, हा मोगरा आहे. हे बघा, आत्ताशा कळ्या यायला लागल्यात, आल्या नाहीत अजून.
हम्म.
हे मोगऱ्याचं झाड आहे. आणि हे बेलाचं आहे, हे बेलाचं झाड आहे. शंकराला लागतं नाही का बेल, त्याचं झाड आहे.
हम्म, हम्म.
आमच्या घरीच आहे, विकत नाही आणावं लागत. आणि आमच्या गेट समोरची नदी.
गेट समोर बघा कशी नदी चालली. पाणी किती स्वच्छ वाटतं, एकदम सफेद.
चल.
बाहेर कशाला आता?
चल पाय धुवून ये. चल पाय धु.
पिक्कू,
वाव.
कर आंघोळ इथेच.
हे मस्त आहे. हे बघा मोगऱ्याचे आत्ता आता कळे यायला लागले, पण तोपर्यंत मस्त वास येतो. हे बघा ही मोठी झाली कळी.
इथून असं पूर्ण तनिषाचं घर असं दिसतंय. खूप मोठी जागा आहे यार ही.
हा, इथे घर आणि इथे रोड, इथे बस थांबते.
हा, इथेच बस थांबली होती आमची.
इथून उतरलं की डायरेक्ट घरात. का आम्ही सरप्राईज देऊच शकत नाही, तरी आम्ही मागे थांबवली होती बस. इथे थांबवली तर पहिला घरातनं बघतात कोणा. आणि मावशीचं पण असंच आहे, इथे हायवे आणि इथे मावशीचं घर.
घर हा.
हे बघा.
काय करतेस तू?
गादी.
पिकू, बस झाला. 2 दिवसापासून आहे ना पावसातच आपण फिरतोय.
हे पाणी तिकडून वरून येतं इकडे.
हा.
हे बघा उड्या मारते ते इकडे खाली जातं. आम्ही हे पाणी कुठे जातं माहिती आहे? आम्ही जिथे गणपती बुडवतो ना तिकडे जाते हे पाणी.
हम्म. हा काय? तू काल परवा कालच ना दाखवत होती ते इथे नदी आहे.
इथे कुठे नदी आहे?
मला तर खाई हे वाटते, म्हणजे असं किती खोल वाटत आहे.
हा ते एवढं नाही नाही, हे पाणी नाही तिकडे जात, हे पाणी इथे जातं. हा बरोबर, हे पाणी इथे जाते, तिकडे नाही जात. जेव्हा आम्ही तिकडे आमचे जुनं घर होते ना तिकडचं पाणी तिकडे जायचं जिथे गणपती बुडवतो तिथे.
हम्म.
हे पाणी इकडे चाललंय. तुम्हाला काल म्हणलं ना नदी आहे, नदी नाही ते असं वाहतं वरून पाणी.
हम्म, हम्म. ही बघ नाचते कशी.
तू कपडे नको भिजू, ऑलरेडी भरपूर भिजले. इथे पण फणसाचं झाड आहे. चला आता बाकीचं दाखवूया. ए पिढ्या, सुपारीचं झाड आहे. हे बघा, हे मग मल्लीचं झाड मोठी होतं तशी. पिकू पडशील हा, पिकू पडशील.
कसलं वास होता.
मग मी चिकन बनवते.
<laughs>
आणि हे अननसचं झाड, अननस लागतं त्याच्यावर. हे बघा सुपारी लागायला लागली.
हे सुपारीचं झाड ना?
सुपारी लागायला लागलेत ना.
हम्म, हम्म. कोणाची सुपारी फोडायची असेल तर सांगा मित्रांनो नक्कीच.
फोडायची
म्हणजे लग्न जमवायच्या आधी सुपारी फोडतात ना.
तासी ही खायलाच लागते विकास.
मग.
हे व्हाईट वाली सदाफुली आहे बघा इथे. तुळस बघा केवढी मोठी आहे, खूप तुळशी आहेत ती बघा. आणि ही दुर्वा आहे, दुर्वा गणपतीला लागते.
हम्म. हम्म, हम्म.
थांब ना, तू आहे कुठे?
हा झाड कोणतं आहे?
कोणतं?
हा बघ हा.
ते नाही माहिती असं.
हा बघ ना कसं डिझाईन डिझाईन वगैरे.
ते रानात पिकू पडशील, पिकू पडशील. ते असंच आहे रानात. हे बघा, मखमली जे असतं ना, ते झेंडूच्या फुलाला आमच्याकडे मखमली बोलतात. हे बघा, झेंडूचं फुल आलंय. फुल नाही तोडायचं, मखमल बोलतात त्याला. आणि इथे भेंडे लावलेत मम्मीने.
भेंडे.
आले नाहीत. हे बघ, फुल तोडलं याने.
पिकून नाही तोडायचं बाळा, ते बघ डोक्यात पण घालायला लागली. घाला आता तिच्या डोक्यात. वाव.
इथे भेंडे लावलेत, कालच लावलेत. म्हणजे खणून ठेवलं होतं, पण पावसाचं पाणी भरपूर येतं ना, ते वाहून जातं, म्हणून मग काल कमी होत, काल जास्त पाऊस होता तरी पण पप्पाने घालून टाकलं.
हम्म, हम्म.
आणि तिथे मिरचीचं झाड आहे मोठं.
आता ना परत ना रिटर्न तिकीट कधीची काढायची आपली?
<laughs> तिथेच थांबायचंय काय?
नाही खरंच मित्रांनो, मनापासून आहे ना मला खूप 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 बरं वाटलं.
आणि हे बघा, इथे पण आहे एक झाड.
किती मस्त क्लायमेट आहे बघा.
ए नाही, फुल काढायचं बाळा, तिथे नाही फुल.
घरासमोर आहे ना, बघितलं ना तुम्ही, सगळं तुम्हाला ना झाडेच झाडे दिसणार.
उन्हाळ्याचं पण असंच असतं, उन्हाळ्याचं पण असंच असतं.
सगळं हिरवगार मस्त.
फक्त हे
काही खाल्लं तर किती मी जेव, बापरे हेवी खाना खाल्लं मी
इकडे ना असंच असतं, उन्हाळ्याचं पण तसंच असतं.
सकाळी, परत दुपार.
फक्त हे गवत नसतं, खाली जे हिरवं असतं ना ते गवत नसतं, बाकी उन्हाळ्याचं पण असं असतं, हिरवं हिरवे झाडं.
एक एक तासाला आहे ना भूक लागते.
आणि हे घरासमोर जरा छान दिसतं ना असं.
हम्म, हम्म.
ही दादानी लावलेत सगळी झाडं, आयडिया सगळी दादाची आहे ही झाडं लावायची. आणि या सुपाऱ्या पण अशा दादानेच लावलेत एका बाजूने, आणि असं बांध घातलंय. चांगलं वाटतं ना ते बघायला आल्यावर.
मस्त मस्त, खरंच खूप छान आहे.
आणि सगळं आहे आमच्याकडे, म्हणजे आता पावसाळ्यातून ते सगळं होतं, पण काजू पण आहेत, काजू आहेत, अजून काय सुपारीची झाडं आहेत, नारळाचं झाड आहे.
घर पण घर. हम्म.
नारळ लागले नाही, म्हणजे छोटंसं. हे बघ, हे पण झाड आहे का?
असं बाहेरून या साईडनी बघ ना, घर किती मोठं वाटतंय असं म्हणजे.
हे बघा, हे पण झाड आहे कसलं तरी,
हम्म, हम्म.
असे शोकेस सारखे झाड आहेत ना. हे पण आहे. तुळस तर बघा किती मोठे मोठे. बघा किती तुळस आहेत खूप. आणि ही आमची पाण्याची टाकी,
पाणी.
वरून मग खाली पडतं पाणी. चला आता घरात झालं संपलं.
संपलं.
आता जेव्हा गणपतीतून आपण येऊ ना तेव्हा भाज्या लागलेल्या असणार, काकडी, चिबूड, दुधी भोपळा, परत कोवाळा, ते व्हाईटवाला बांधतात ना काय काय जण घराला, लाल कपड्यात बांधतात असा ते कोवाळा.
हम्म, हम्म. हा हा हा. जून पासून आहे ना दिवाळीपर्यंत एकदम हिरवगार असेल इथे पूर्ण, है ना?
मम्मी उन्हाळ्यात पाणी लावते, ती काय पाईप टाकले इथे.
हम्म, हम्म, हम्म.
अननसचं झाड पण अननस येतात त्या झाडाला.
चला आता झालं.
आणि ही वेल बघा इथे पप्पाने ना अशी बांधून ठेवलेली आहे. असं वरती जातो मनी प्लांट काय बोलतो
मनी प्लांट.
हा ना, ते असं वरती गेलंय, तसं पप्पाने बांधून ठेवलं वरती. झालं एवढंच. होई.
काय झालं पायाला?
शी झाली पायाला.
जा पाय धु जा.
तर एवढंच होतं, अजून काय नाही दाखवण्यासारखं. आता गणपतीत आल्यानंतर भाज्या येतील त्या दाखवूया.
हम्म.
चुरण नाही लावलं वाटतं मम्मीने यावेळेस. नाही म्हणजे आला नाही अजून, काल मावशीकडे दाखवलं ना. तर चला एवढंच होतं सगळं आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.